महाराष्ट्राच्या भूगोलात एक असा विस्मयकारक कडा आहे, ज्याला पाहिलं की थरार आणि उत्कंठा ह्याचा अनोखा संगम अनुभवायला मिळतो. सह्याद्रीच्या रौद्र आणि भीषण रूपाचं ते एक जिवंत प्रतीक आहे, तरीही त्याची भव्यता मनाला शांत आणि विलोभनीय वाटते. काही जणांसाठी हा केवळ एक डोंगर आहे, पण अनेक गिर्यारोहक आणि भटक्यांसाठी हा एक आव्हान आहे, एक रहस्य आहे. असं म्हणतात की या कड्यावर उभे राहून खाली पाहिलं तर स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होते. हजारो फूट खोल दरी आणि थेट खाली पसरलेला कोकण प्रदेश. वरून शांत आणि निश्चल दिसतो हा कडा, पण हा इतका उंच आहे की ढग अनेकदा त्याच्या पायथ्याशी तरंगताना दिसतात. हा केवळ दगड आणि मातीचा डोंगर नाही, तर तो आहे अनोख्या निसर्गाच्या शक्तीचा आणि अखंड इतिहासाचा साक्षीदार. त्याची ही गूढता आणि त्याचे हे रौद्र रूपच त्याला अधिक आकर्षक बनवते. हो, हाच तो महाराष्ट्रातील हरिश्चंद्रगडाचा एक भाग, अर्थात कोकणकडा. कोकणकडा अहमदनगर जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात येतो. कोकणकडा हा सह्याद्रीच्या मुख्य रांगेतून पश्चिमेकडे कोकणाच्या दिशेने बाहेर आलेला एक विशाल आणि नैसर्गिक अर्धचंद्राकृती कडा आहे. त्याची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्याचा भीषण आणि धारदार उतार. तो सुमारे चार हजार फुटांपेक्षा अधिक उंचीवरून थेट खाली कोकण किनारपट्टीच्या दिशेने उतरतो. त्याची ही प्रचंड उंची आणि थेट कोसळणारा आकार याला भारतातील सर्वात धोकादायक आणि विस्मयकारक कड्यांपैकी एक बनवतो. कोकणकड्याचे वर्णन रौद्र, भीषण आणि रांगडा या शब्दांनी पूर्णपणे समर्पक ठरते. या कड्यावरून खाली पाहिल्यास हजारो फूट खोल असलेली दरी थरकाप उडवते. कड्याचा आकार एखाद्या प्रचंड समुद्री लाटेसारखा किंवा नागाच्या फण्यासारखा दिसतो. पावसाळ्यात हा कडा ढगांनी आणि धुक्याने वेढलेला असतो, ज्यामुळे त्याचे स्वरूप अधिकच गूढ आणि भीतीदायक वाटते. त्याची नैसर्गिक आणि अजस्र रचना, कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय तयार झालेला कडा त्याच्या रांगडेपणाची साक्ष देतो. हा कडा गिर्यारोहकांसाठी नेहमीच एक मोठे आव्हान असतो. कड्याच्या माथ्यावरील जोरदार वारा आणि खालील दरीचे दृश्य कोणत्याही सामान्य व्यक्तीला क्षणभर विचार करण्यास भाग पाडते. कोकणकडा जितका रौद्र आहे, तितकाच तो विलोभनीय आणि मोहक देखील आहे. या कड्यावर उभे राहून ओरडल्यास आपला आवाज काही क्षणांनी पुन्हा ऐकू येतो, ज्याला आपण एको म्हणतो. पावसाळ्यात येथील धबधब्याचे पाणी दरीतून हवेच्या प्रेशरमुळे रिव्हर्स येते. त्यामुळे हा कडा रिव्हर्स वॉटरफॉलसाठी देखील खूप प्रसिद्ध आहे. अनेकदा ढग खालून वरच्या दिशेने वाहत असताना दिसतात. सूर्यकिरणे आणि ढगांच्या स्थितीनुसार कड्याच्या सावलीभोवती पूर्ण गोल इंद्रधनुष्य दिसू शकते, ज्याला इंद्रवज्र म्हणतात. हा अनुभव अत्यंत दुर्मिळ आणि अविस्मरणीय असतो. कोकणकड्यावरून दिसणारा सूर्यास्त आणि सूर्यप्रकाशात न्हालेला कोकण प्रदेश हे दृश्य डोळ्यांचे पारणे फेडणारे असते. खाली पसरलेली हिरवीगार दरी आणि क्षितिजावर दिसणारे नारंगी रंग मनाला एक वेगळीच अनुभूती देतात. कोकणकडा हे केवळ एक स्थळ नाही, तर तो सह्याद्रीच्या सामर्थ्याचा आणि निसर्गाच्या भव्यतेचा अनुभव आहे, जो प्रत्येक भटक्याला एकदा तरी घ्यायला हवा.